अंबरनाथच्या नालंबी रोडवर दोन दुचाकींमध्ये झालेल्या भीषण अपघातात एका 45 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. 6 मार्च रोजी रात्री 10:30च्या सुमारास हा अपघात घडला होता. सुनील वाघे असं मृत तरुणाचं नाव आहे. 6 मार्च रोजी दोन दुचाकीस्वारांची समोरासमोर धडक होऊन अपघात घडला. या अपघातात सुनील वाघे हे गंभीर जखमी झाले होते. काल मंगळवारी सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. वाघे यांच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्याने रुग्णालयातून मृतदेह घरी आणण्यासाठी देखील त्यांच्याकडे पैसे नाहीत, तर काही तांत्रिक कारणामुळे रुग्णालय प्रशासन मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देत नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय.
ते आमचा हे झालेला आहे तिकडं सायनला ना, सायनला हातापे झाले वारला 4 वाजता कालने झालेला आहे.
साईनला हॉस्पिटलला वारलाय,
तो बोडे काय आमच्या हाताला देत नाही.
देत नाही.
आणि त्याचं लाल लाल मुलं ते काय पेंटर
लहान लहान मुलं आहेत बाईची,
तर ती बाई काय करणार सांगा बरं?
काम करत होता, पेंटर काम करत होता ते.
काय करल
मग ते लहान लहान मुलं ती बाई एकटी काय करणार आहे? आणि पैसे ना पाणी आमच्या लोकांच्या हातात, गाडीला पैसे भरायला नाही, ते पोलीस लोकांना पैसे मागतात, ते आम्ही लोक कुठून भरायचे?
काय करल? गरीब लोक आम्ही कुठं जाऊ?
आम्ही
तर ते आंबुलन्सवाल्याला
कुठून
आदिवासी लोक आहोत,
पण पैसे कुठून द्यायचं सांगा?
हा ॲम्ब्युलन्सवाले पैसे
आमलेसवाले बी पैसे मागतात.
हा,
मागतात,
आणि आम्ही लोक स्वयंपाक नाही पाणी, आम्ही अशी भुकपोटी लोक बसले.
आंबुलन्सवाला पैसे मागू राहिले तर आता आमची गरीब लोक कुठून पैसे?
कालपासून आम्हाला कोणी बघायला बी येत नाही तिथं.
बघायला पण येत नाही.
आम्ही लोक काय करायचं? हा, कोणच्या लक्ष आम्ही आमचं लक्ष लावत नाही कोणी लोक, आम्ही करायचं काय?
तिची पण लेकरा बाला उपाशी आहे.
आम्ही कालपासून वाट बघतात, कालपासून झालेलं आहे, 4 वाजता झालेलं आहे, पण लोक कोणी आम्हाला बघायला येत नाही का काय
आता ते
बोडी तरी आमच्या हातात द्या बरं,
झालंय कसं. बोळी तर आमच्या हाताला द्या. आम्ही गरीब लोक काय माहिती आम्हाला, आम्ही शिकलेले सवरलेले नाही, आम्हाला आला उभं नाही आडवं नाही आम्हाला लोकांना समजत.
सवरलेली अडाणी अशी.
आम्ही अंगोडा साप, आम्हाला काही समजत नाही त्यातलं काय करायचं काय ठेवायचं. जे ते वाघे लोक आम्ही आहो ना, त्यांना दुसऱ्या लोकांचे हे पाहिजेत, दुसरे
बोडी का नाही ते त्यांना ते काय समजा सही पाहिजे.
आता इथून एवढ्या लांब कोण जाईल ते तिकडं?
सही पाहिजेत. आता वाघेला वाघे कोण येणार आहे तिथं सही द्यायला आम्हाला लोकांना?
हा जवळ आहे का? मुंबईला जाऊ
आमची
कुली आमच्या लोकांची एका वाघे कुलीच आमच्या लोकांची आहे,
आम्ही लगेच. गाडी
वाघे फुले आहे, त्याला काय
मग काय
आहे, घोडे आहे आमच्या जवळ,
करावं आम्ही तरी?
करणार आम्ही लोक?
हा, आता ते गाड्या घोड्याचा परिसर आहे.
गाड्या नाही घोड्या, गाड्याला किती गर्दी असतं तिकडचा, लोकांना आम्हाला माहिती नाही,
आम्ही कधी पैसे राहतात आमच्याकडे,
आम्हाला
आम्ही काय करायचं,
आमच्याजवळ पैसे राहत नाही भाडाला.
माहिती नाही काय नाही तिकडे एवढ्या लांब.
हा, एवढे लांब जायला आम्हाला पैसे तर पाहिजे भाडा बिडा जा करायला.
कसं काय करायचं आम्ही, त्यातलं आम्हाला काही समजत नाही.
लगेच जाऊ आम्ही.
हा.
7 तारखेला आमच्या इथे नालंबी रोडला ॲक्सिडेंट झाला होता. तर त्या रस्त्याचं काम अर्धवट झालेलं आहे, त्याचा पूर्ण हे सँक्शन पूर्ण झालेलं आहे. नगरसेवक यांनी सगळ्यांनी सगळं मंजूर करून दिलेलं आहे. तरी नगरपालिका आणि मुख्य अधिकारी आणि मुख्य इंजिनियर हे सगळे ते रस्त्याचे कामं करत नाही. त्यांच्यामुळे आज तिथं कितीतरी अपघात झालेले आहेत आणि त्यामुळे आज एकाचा मृत्यू पण झालेला आहे. तरी हे मुख्य अधिकारी, नगरपालिका हे सगळे काय तिकडे लक्ष देत नाही. ते म्हणून एवढं मोठं बघा, आमच्या आदिवासी समाजाचं एवढं मोठं हे नुकसान झालेलं आहे, एक पोरगा मेलेला आहे, तरी ते अधिकारी तिकडे येऊन लक्ष देत नाही. त्यांचं दुर्लक्षामुळे आज एवढे मोठे अपघात झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी तो रस्ता फटाफट मंजूर करून घ्यावा ही अशी आमची विनंती आहे मुद्दे अधिकारीकडून आणि नगरपालिकाकडून.
ज्यांचा मृत्यू झाला त्यांचं नाव काय आणि त्यांची मुलं?
सुनील पुंडलिक वाघे आणि त्यांना 3 मुलं आहेत, त्यांच्या पाठिंबा कोणच नाही आहे.
त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे. तो रस्त्याचं काम पण झाला पाहिजे लवकरात लवकर. हे आमची मागणी आहे मुख्य अधिकारीकडून आणि नगरपालिकाकडून.
त्यांची बॉडी तुम्हाला देत नाही याचं कारण काय सांगितलं?
कालपासून बॉडी देत नाही ते. आम्ही आदिवासी समाज आहे म्हणून आमची बॉडी त्यांनी माघारी ठेवलेली आहे. ते काल बॉडी गेलेली आहे, पण त्याचा आज पोस्टमार्टम झालेला आहे. एवढा आम्हाला त्रास दिलेला आहे. हे प्रशासन एवढं काय दुर्लक्ष करते हे काय आम्हाला कळत नाही.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला आले होते, नक्की काय उत्तर दिलं?
पोलीस स्टेशनला आलं तर पोलीस प्रशासनाने सांगितलं की तुम्ही अर्ज द्या, मुख्य अधिकारी नगरपालिकांचा हे अर्ज द्या, आम्ही अर्ज स्वीकारू.
यापुढे तुमची काय मागणी असेल?
आमचं हेच मागणं आहे की FIR दर्ज करा, 302 कलम लागायला पाहिजे ते मुख्य अधिकारीवर, मुख्य इंजिनियरवर आणि या नगरपालिकावर. हे का दुर्लक्ष करतात ते? एवढं माणूस मेला तरी काय एवढं दुर्लक्ष करते? काय अजून वाट बघतात की बॉड्या अजून तिथून जाव्या त्या नालंबी रोडवरून, त्या रस्त्यावरून? काय एवढं दुर्लक्ष करतात हे पोलीस अधिकारी? त्यांच्यावर FIR झाली पाहिजे, 302 गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.